मराठा समाज सहा सात कोट येऊन कधी कुणाला गालगोट लागला नाही, अगर पोलिसाला कुणाला कुणा त्रास दिला नाही, पोलीस प्रोटेक्शनला सुद्धा कुठल्या गोष्टीची अडचण नाही. एवढा बी समाज आला आहे मुंबईमध्ये तरी बी कुणाला गालगोट नाही. अख्ख्या महाराष्ट्रातून लोकसंख्या आलेली आहे. पूर्ण सी एस टीमध्ये जागा नाही बसायला. आझाद मैदान जसं आम्हाला पाटलांना आदेश दिलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही आमचं काम करत आहे. पाच हजार लोकसंख्या फक्त आझाद मैदानावर बसती. पाटलांनी एकच आदेश दिला आहे की बाबा तुम्ही बाहेर कुठेही थांबा, पण आपल्याला पाच हजार लोकसंख्या फक्त आझाद मैदानावर पाहिजे. तरी आम्ही पाटलांचा आदेश पाळून पूर्ण आम्ही बाहेर थांबून सी एस टी वगैरे या ठिकाणी थांबून पूर्ण पाटलांना सहकार्य केलेलं आहे. आणि मराठा बांधव आपल्याली पूर्ण ताकदीनं पाटलांना सपोर्ट करायचा आहे. जोवर पाटलांचा आदेश येत नाही की बाबा आपल्याला परत जायचं आहे तोवर आम्ही ठाम इथं राहणार आहेत. मग एक महिना लागू की पंधरा दिवस लागू की आठ दिवस लागू, आम्हाला आरक्षणाचा पूर्ण अ, निर्णय जोवर देत नाहीत तोवर आम्ही इथून जागा सोडणार नाहीत मुंबईमधून. काही झालं, आमचा जीव बी गेला तरी मी आम्ही मुंबईत सोडणार नाहीत. एवढं बोलतो बस.